तुम्ही समीर काजी मुर्दाबाद म्हणा किंवा जिंदाबाद म्हणा, पण आंदोलन करा.
आज बीड जिल्ह्यामध्ये पत्रकारां बंधूशी संवाद साधताना महाराष्ट्र राज्याचे वक्फ बोर्डचे अध्यक्ष समीर काजी यांनी त्यांच्या कार्यकालीमध्ये कोणकोणते कार्य केले, त्यांच्या वक्फ बोर्डमध्ये कार्यालयांमध्ये त्यांनी संख्या कशी वाढवली, अ, कोणत्या गावात, पुणे, बीड जिल्हा, औरंगाबाद यामध्ये कुठं कुठं अ, खालसा झाला याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आपण पाहूया.
पत्र तयार व्हायचे, एका पत्रावर सही व्हायची, एक ऑफिस कॉपी म्हणून ठेवून दे, कुठलीही संचिका नाही, कार्यालय पद्धतीचा अवलंब नाही. तर ज्यावेळेस ही बाब लक्षात आली तर मी विचार केला की सर्वप्रथम मी व माझ्या सहकाऱ्यांनी की आपल्याला जर वक्फ मंडळामध्ये काम करायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला हे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करावं लागेल, आपली सोयी सुविधा डेव्हलप करावी लागतील, त्यानंतरच आपण काही काम करू शकतो. सर्वप्रथम आम्ही शासन दरबारी आमची याचना मांडली आणि रिक्रुटमेंटची परवानगी आणली, नोकर भरतीची. एकशे एकोणसत्तर पदाची भरतीची आम्हाला मान्यता मिळाली त्यावेळेस. त्यानुसार आम्ही जाहिरात देऊन त्यापैकी साठ पदे भरले I B P एसच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये पंचवीस क्लास वन अधिकारी आहेत आणि बाकीचे क्लर्कच्या पदाखालील आहेत. असे काम करत असताना मग आम्ही आमचं कार्यालयाची जी पद्धती आहे त्याच्यामध्ये बदल केला. मराठवाड्यामध्ये जे जिल्ह्याच्या ठिकाणी ऑफिस आहे, जिथं शासकीय इमारत आहे, आमचे कार्यालय जे गलीबोळामध्ये होते ते शासकीय इमारती स्थलांतर केले. त्यानंतर कंत्राटी पद्धतीने जवळपास दीडशे लोकांची भरती केली. म्हणजे जे सत्तावीस लोकांचा स्टाफ होता ते आज रोजी आमच्याकडे दोनशे प्लस लोकांचा स्टाफ आहे. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही कार्यालय सुरू केलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यालय सुरू केलं. प्रत्येक कार्यालयामध्ये पाच पेक्षा जास्त कर्मचारी आज काम करत आहेत. आधी आमच्याकडे कर्मचारी नव्हते, तर पिऊनकडे आमच्याकडे दोन दोन तीन तीन जिल्ह्याचा पदभार होता जिल्हा वक्फ अधिकारी म्हणून. अशी अवस्था असताना असल्यामुळे आमची जी महाराष्ट्रामध्ये एक लाख एकर जमीन आहे ती साठ ते पासष्ट टक्के इन्क्रोच झाली होती. त्याचं कारण हेच होतं की आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा इन्फ्रास्ट्रक्चर नव्हता. त्यानंतर पाच हे सर्व कार्यालय महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात, जे पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्र मराठवाडा सोडून कुठेही कार्यालय नव्हतं, ते आमच्या कार्यालय कार्यकाळामध्ये प्रत्येक जिल्ह्यात कार्यालय झालं, लोकांना सोयी सुविधा देणं सुरू झालं. मग त्यानंतर आम्ही विचार केला की आता आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर झालेलं आहे, आता आपण विकासाच्या दृष्टीने काम करू शकतो, त्याच्यावर आपण योजना बनवू शकतो. पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी माझा वक्फ बोर्डाचा अध्यक्ष म्हणून एक वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होणार आहे. एक वर्षापूर्वी मी ऑगस्ट महिन्यातच अध्यक्ष झालो होतो. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून बीडकरांच्या आरोग्यासाठी वक्फ बोर्डाच्या जमिनीवर मोठे सातशे पन्नास बेडचे हॉस्पिटल सुरू सुरू करण्यात येणार आहे. तसेच बीड जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षणासाठी इतर जिल्ह्यात व परराज्यात जावे लागते, त्यासाठी बीड शहरात वक्फ बोर्डाच्या जमिनीवर वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यात येणार आहे. आजच्या युगात आमची तरुण पिढी मोबाईलच्या आहारी गेलेली आहे. बीड जिल्ह्यात गुणवंत खेळाडू आहेत. या गुणवंत खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी व राज्य व केंद्र शासनाच्या अर्थसहाय्याने दीडशे ते दोनशे कोटी रुपये खर्चाचे सोयीयुक्त आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रीडा संकुल स्टेडियम वक्फ बोर्डाच्या जमिनीवर उभारण्यात येणार आहे, ज्यामुळे जिल्ह्यातील खेळाडूंना क्रीडांगण व आवश्यक मार्गदर्शन सुद्धा उपलब्ध होईल. ज्यामध्ये आपण फक्त क्रीडांगणच नसतात, अंतर्गत जे गेम आहे, कुस्तीचं मैदान असेल, त्यानंतर जे जर टेबल टेनिस असेल, इनडोअर गेम सुद्धा त्यामध्ये असणार आहे. त्याकरिता एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी यांच्याकडे बैठक घेण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा क्रीडा अधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मुख्य मुख्याधिकारी नगर परिषद यांची बैठक घेऊन तातडीने प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि याबाबतच येत्या पंधरा दिवसात आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांसोबत हा अहवाल तयार झाल्यानंतर बैठक घेण्यात आली आहे आणि पुढची रूपरेषा ठरवली जाईल. दुसरी गोष्ट, जे बाणेरचा जे विषय आहे आपण जे मांडलेला आहे, कालच्याही प्रेसमध्ये सांगितलेलं आहे की बाणेरसाठी जे काय निर्णय झालेला आहे तो दोन हजार सहा मध्ये झालेला आहे. त्याचं रजिस्ट्री खरेदी खत दोन हजार नऊ मध्ये झालेलं आहे. तर ज्यांना कोणाला जे काही सोशल मीडियावर बोलत आहेत, जे काही आंदोलन करत आहेत, मी तर सर्वप्रथम जे आंदोलन करतायत तर मला या गोष्टीचा आनंद आहे की ते आंदोलन करतायत, कोणीतरी वक्फसाठी आंदोलन करताय. तुम्ही समीर काजी मुर्दाबाद म्हणा किंवा जिंदाबाद म्हणा, पण आंदोलन करा, वक्फसाठी आंदोलन करा. हे आंदोलन जर असंच चालू ठेवलं तर ते दिवस लांब नाही की आपले वक्फ मालमत्ताची धन दांडग्याच्या ताब्यात आहे ती आपली लवकरच परत मिळेल. आज पुण्यासारख्या ठिकाणी जे सोशल मीडियावर बोलतायत, अरे मी त्यांना सांगतोय आज आठवा दिवस, एकही व्यक्ती त्या बाणेरचा पुरावा घेऊन आलेला नाही. दोन हजार सहा नऊला तर मी होतो नाही, माझी कुठे सही नाहीये, मग माझी बदनामी का? मग तुमचा वक्फचा लढा आहे का समीर काजीच्या विरोधात आहे? तर समीर काजीच्या विरोधातचा लढा तुमचा सक्सेस होणार नाही, कारण समीर काजीने काहीही चुकीचं कायद्याविरुद्ध काम केलेलं नाही. तुम्ही ज्या दिवशी बी दाखवताल की समीर काजीने हे जे सही केलेली आहे हे चुकीचं काम झालेलं आहे, त्या दिवशी माझा राजीनामा तयार असेल. मी आता जे निवेदनामध्ये सांगितलं, ज्या गोष्टी घेतलेल्या आहेत, केलेल्या आहेत, ते शासनामार्फत कधी आलेले नाही. सत्तर वर्षात पहिल्यांदा घडतंय की आपण मुस्लिम विद्यार्थ्याला वक्फ मंडळातून एक लाखाचा चेक देतोय. सत्तर वर्षात पहिल्यांदा घडतंय की कोटी रुपये बळकटीकरणासाठी येते. सत्तर वर्षात पहिल्यांदा घडतंय की आपले काम जिल्ह्याच्या ठिकाणी होतंय. रजिस्ट्रेशन ज्या मी ज्या गाजीनगर भागात राहतो, माझी गाजीनगरची मस्जिद दोन हजार पंधराला अर्ज केला होता, मी मेंबर झाल्यानंतर पहिल्या मीटिंगमध्ये तो अर्ज मंजूर केला. सहा वर्षानंतर तो आज रजिस्ट्रेशनचं काम माझं जे तर आज तीन महिन्याच्या वर जर ते ऍप्लिकेशन पेंडिंग राहिला तर त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करायची धमकी दिली मी. तर एक कार्यपद्धती अवलंब केली की वक्फ बोर्ड आज लोकांना कळायला लागले. आज कमीत कमी मला आनंद आहे की मी एवढा प्लॅटफॉर्म तर तयार केला की लोक आंदोलन करायला तयार झालेले आहेत. हे आंदोलकांना माझी विनंती आहे की तुम्ही ज्या पुणे शहरातून आंदोलन करत आहात, मॅक्झिमम मी नाव पाहतोय ते पुणे शहरातील आहे. ह्या बाणेर हे जी व्यक्ती आम्ही कोंढवामध्ये एक तुम्ही एक बाणेर काय म्हणता, तिथं दहा बाणेर आहे, त्याच्यासाठी लढा. मी लढतोय, माझ्या पाठीशी उभे राहा. वक्फ मंडळाचा विकास करायचा असेल तर वक्फ मंडळाने फक्त बोर्डाचे सदस्य आणि चेअरमॅनने काय होणार नाही. ही मालमत्ता समाजाची आहे, समाजाने उभं राहावं लागेल. आज तिथं कोंढवामध्ये शेहेचाळीस एकरचा प्लॉट आहे, जे तब्बल आजची कमीत कमी किंमत जरी ग्राह्य धरली तर आठशे कोटीचा प्लॉट आहे. आम्ही दोन वर्षापूर्वी एका ट्रस्टला दिला, सलीम मुला नावाची व्यक्ती आहे ती, त्यांनी म्हणले आम्हाला की आम्हाला कायदेशीर भांडणामध्ये प्रॉब्लेम होतो, एक इंचाचाही फरक झाला नाही त्याच्यामध्ये. मग हे लोक जे सलीम मुल्ला नावाच्या व्यक्तीच्या वर आम्हाला भांडतायत, त्यांनी पिंपळे निलखमध्ये जवळपास एक सोसायटी संस्था आहे वक्फची, त्याची अठरा एकर जमीन आहे, कमीत कमी सहाशे कोटी रुपये किंमत आहे त्याची. त्याच्यामध्ये लवळे म्हणून एक शहर आहे, गाव आहे, तिथं साठ एकरचा प्लॉट आहे, त्याची कमीत कमी हजार कोटी रुपये किंमत आहे. त्याच्यानंतर अजून पुण्याच्या शिक्रापूर भागात जमीन, असे दहा प्रकरण आहेत. फक्त एवढे जरी प्रकरण केले ना तर लगेच दहा वीस हजार कोटीचं उत्पन्न होईल. जे जे लोक आंदोलन करतायत ना त्यांचे त्यांचे नेते वक्फ मंडळाचे सदस्य होते दोन वर्षापूर्वी. मग दोन वर्षापूर्वी का बाणेर आणला नाही तुम्ही? दोन हजार नऊचा मुद्दा आहे, तुम्ही आज आणताय, माझ्यासोबत राजकारण करताय, काम करणाऱ्या व्यक्तीसोबत. अरे घेऊन या ना, आंदोलन करायचा अधिकार संविधानाने तुम्हाला कधी दिलेला आहे? तुम्ही ज्या विरुद्ध आंदोलन करताय त्याच्यासमोर आधी बसा, निवेदन द्या, चर्चा करा. चर्चेतून मार्ग नाही निघाला तर मग तुम्ही आंदोलन करू शकता. डायरेक्ट आंदोलन करताय म्हणजे तुमचं आंदोलन वक्फसाठी नाहीये, आंदोलन आहे समीर काजीच्या विरोधात, आणि हे कधीच तुमचं सफल होणार नाही. अजूनही सांगतो मी, तुमच्याकडे काय पुरावा असेल तो जे काय पत्र कम्युनिकेशन झालेले मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केलेले ते माझं डिस्क्रिप्शन अजून बाकी आहे. तुम्ही पुरावा द्या, मी ते पत्र रद्द करतो. पण उगीच सोशल मीडियावर बोंबलत फिरू नका आणि माझ्या विरुद्ध काही बोलू नका. मी आंदोलनकर्त्या विरुद्ध माझ्या बीड शहरामध्ये येऊन त्यांनी बोलून गेला, माझं नाव घेऊन समीर गुलाम नबी काजी, माझ्या वडिलाचं नाव सुद्धा घेतलं त्यांनी, पण मला त्याचं माहित नाही त्याच्या वडिलाचं काय आजार तांबोळी, त्याचा वडील कोण आहे, म्हणून त्याच्या वडिलाचं नाव मी घेऊ शकत नाही. त्याच्या विरुद्ध पोलीस तक्रार करू शकत होतो, पण मी त्याचा welcome केला. मी म्हणलं काही का असू ना, समीर काजीला शिवी देऊन का पण आंदोलन उभं केलेलं आहे. हे आंदोलन आता थांबवायचं नाही, हे आंदोलन वक्फसाठी उभं करा. फक्त पुणे शहराच्या मिळकती जरी ताब्यात घेतल्या ना तर पूर्ण महाराष्ट्राच्या मुसलमानाचं कल्याण होईल. इतके प्रकरण आहेत, ते प्रकरण का काढत नाही तुम्ही? ते प्रकरण काढा. बाणेरसाठी पण या, मी असं नाही म्हणत की बाणेर संपवा, कुठलेही असेल तुम्ही कायद्याच्या मार्गाने या माझ्याकडे, माझ्यासोबत उभे राहा. एवढं काम जर मी तीन वर्षात करू शकतो तर तुम्ही पाठीशी आल्यानंतर काय करू शकतो याचा विचार करा तुम्ही. मला एवढंच तुमच्या या मार्फत तुमच्या मार्फत.